पाटण तालुक्यात गुरव समाजाच्या वतीने येत्या काही दिवसात मोर्चा काढणार. शिवाजीराव साखरेसो, सातारा जिल्हाध्यक्ष, गुरव समाज विकास सामाजिक संस्था. पाटण तालुक्यातील नाडे नवा रस्ता येथे गुरव समाज विकास सामाजिक संस्था पाटण तालुका यांच्या वतीने दिनदर्शिका पहिली आवृत्ती 2023चे रविवार दिनांक 1/1/2023 रोजी मान्य जिल्हाध्यक्ष शिवाजीराव साखरेसो व प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते प्रसारित करण्यात आले. पाटण तालुक्यातील गुरव समाजातील नवनिर्वाचित सरपंच यांचा सत्कार घेऊन त्यांना समाजभूषण सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी पाटण तालुका अध्यक्ष राजेंद्र गुरव, उपाध्यक्ष तुकाराम गुरव, सचिव विश्वनाथ पुजारी, खजिनदार हनुमंत पुजारी तसेच संस्थेचे सदस्य, पदाधिकारी आणि पाटण तालुक्यातील गुरव समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सूत्रसंचालन व आभार मान्य कृष्णद गुरव यांनी मानले.
आज नाडे या गावामध्ये पाटण तालुका विकास सामाजिक संस्था यांच्या वतीने जे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आज या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय साखरे साहेब तसेच सरचिटणीस गुरव साहेब व उपस्थित मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. या सोहळ्याचं एकच कारण की हा टोटली समाज, पाटण तालुक्यातला गुरव समाज हा एकत्र आला पाहिजे आणि ही दिनदर्शिका ही प्रत्येकाच्या घरामध्ये पोचली पाहिजे. पोचण्याचं एकच कारण की सर्व गुरव समाज कसा एकरूपतेनं राहील आणि कसा एकजुटीनं राहील या पद्धतीनंच हे धोरण आज या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि खरोखरच आज या कार्यक्रमासंदर्भात जे एवढी लोक समाज जो जमला अतिशय आनंद होत आहे. आणि या समाजाला जे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत ते खरोखरच आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आहे. आणि सर्व गुरव बांधव एकत्र एकजुटीने कोणत्या पद्धतीने राहायचं ते सगळं त्या पद्धती त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि समाजाच्या दृष्टिकोनातून एवढा मला अभिमान वाटतो की या लागलेला होऊ घात या आत्ता ग्रामपंचायत इलेक्शन झालेल्या इलेक्शनमध्ये या गुरव समाजाचे जे 3 सरपंच, महिला सरपंच निवडून आल्यात त्यांचं सुद्धा जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आणि खरोखरच ती अभिमानास्पद बाब झालेली आहे आणि त्यांचाच आदर्श म्हणून इतर महिलांनी तसेच इतर समाजाने घ्यावा. आणि खरोखरच या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की आम्ही सर्व गुरुबांधव या ठिकाणी एकजुटीनं राहू आणि एकजुटीनं काम करू आणि साखरे साहेबांचा आदेश मानू. एवढंच मी बोलतो आणि दोन शब्द थांबवतो.
समाज संघटना संलग्न सातारा जिल्हा गुरव सामाजिक शैक्षणिक विकास मंडळ सातारा जिल्हा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपणाला सांगू इच्छितो की आज सातारा जिल्ह्यामधील पाटण तालुक्यामध्ये नाडे गावामध्ये गुरव समाजाची खेळीमेळीच्या वातावरणात मीटिंग पार पडली आणि मीटिंगमध्ये पुढील नियोजन ठरवण्यात आलं, ज्यामध्ये मोर्चाचंही नियोजन करण्यात येणार आहे आणि जे समाजामध्ये जातीपातीचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो सुद्धा एकत्र करण्याचा प्रयत्न ह्या संघटनेमार्फत होणार आहे आणि त्यासाठी लवकरच समाजाची एकत्र मीटिंग बसून नंतर मोर्चाचं नियोजनही करण्यात येत आहे. सामाजिक प्रश्न जे जिल्ह्यामध्ये आहेत, जे समजा इनाम जमिनीचे किंवा देवाळामध्ये जो त्रास होत आहे तो सुद्धा सर्व समाजाचे पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसून ज्या गावामध्ये त्रास होत आहे त्याला सर्वांनी जाऊन भेटून त्या गावकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि त्याचप्रमाणे आपल्या गुरव समाजाचे जे पुजारी वर्ग आहे त्यांनी आपल्या अधिकार आणि कर्तव्याची जाणीव ठेवून व्यवस्थित आपलं जर काम केलं तर नक्कीच त्यांना सन्मानानं वागवलं जाईल आणि त्याप्रमाणे त्यांना सन्मानही मिळेल. तर गुरुवांनीही आपलं कार्य व्यवस्थित करावं आणि त्याचप्रमाणे समाजाचं आपण ऋण लागतो आणि समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ह्याची जाणीव ठेवून सर्वांनी समाजासाठी एकत्र यावं. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.